या डॉक्टर कोण आहे? या अध्यक्ष, अध्यक्षांना डॉक्टर
नाचणगाव येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान मोठ्या प्रमाणामध्ये महिलांची भागीदारी. आरोग्य विभागाच्या सूचनेचे पालन केल्यास विविध आजारावर आळा बसेल असे प्रतिपादन उद्घाटन प्रसंगी देवळी पुलगाव विधानसभेचे आमदार राजेश बकाने यांनी व्यक्त केले. ते पुढे म्हणाले, आरोग्य कर्मचाऱ्यांनी दिलेल्या सूचनाचे पालन केल्यास कुठलेही आजार होणार नाही, हे आपण खबरदारी घेतली पाहिजे. हा जो स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान आहे हा महिलांसाठी आहे आणि म्हणून महिलांच्या विविध आजाराबाबत तपासणी या शिबिरामध्ये करण्याचा निर्धार भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या जन्मदिनापासून तर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंती दिनापर्यंत हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा आणि सर्व महिलांनी आपल्या आरोग्याची तपासणी करून घ्यावी असेही या प्रसंगी आमदार राजेश बकाने यांनी सांगितले. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रेश्मा बोरघरे यांनी आरोग्य संस्थेविषयी आमदार महोदयांना माहिती दिली व सर्व माहिती याप्रसंगी आमदार महोदयांनी ऐकून घेतली. अडीअडचणीसुद्धा याप्रसंगी त्यांनी विचारल्यात. त्यांना प्राथमिक आरोग्य केंद्रांच्या अडीअडचणी वैद्यकीय अधिकारी यांनी सांगितल्या. या शिबिरात विविध आजारावरती पोस्टर लावून प्रदर्शनी करण्यात आली.
प्रवीण भाऊ सावरकर,
तसेच महिलांना आहारविषयक माहिती देण्यासाठी
विनोद भाऊ माहुरे आणि मयुरीताई मसराम ह्या माजी जिल्हा सदस्य.
आहार प्रदर्शनीसुद्धा लावण्यात आली. या प्रसंगी
त्यानंतर जयश्रीताई मुकद्दम,
माननीय आमदार राजेशजी बकाने यांच्या हस्ते
सावित्रीबाई फुले यांच्या.
आणि समोरची जी काही रूपरेषा आहे ते ठरवण्याचं काम पेशंट किंवा त्याचे नातेवाईक करत असतात.
वृक्षारोपण करण्यात आले.
म्हणून तुमचं मनापासून अभिनंदन करतो की जर का 14 घंट्यांनी तो रिपोर्ट जात असेल तर तो 14 घंट्यांनी न जाता तो 10 तासात गेला पाहिजे, याची काळजी तुम्ही घ्यावी हे या ठिकाणावरून सांगतो.
या ठिकाणी देवळीच्या PHCला सुद्धा ग्रामीण रुग्णालयाला सुद्धा आम्ही म्हटलं की साधारण ॲम्ब्युलन्स सगळ्या ठिकाणी आहे, कार्डियाक ॲम्ब्युलन्स जिल्ह्यामध्ये कुठेच नाही. जर का आपल्याला ऑक्सिजनची व्हेंटिलेटरची कार्डियाक ॲम्ब्युलन्स बोलवायची असेल विनोद भाऊ, तर ती नागपूरला फोन करून बोलावं लागते. ही स्थिती वर्धा जिल्ह्याची आहे. मी त्याच दिवशी राहुलला सांगितलं, म्हटलं आपला समोरचा आमदार निधी आला की काही असो, या विधानसभेसाठी एक कार्डियाक ॲम्ब्युलन्स द्यायची, ते केवढ्याची हो, आणि ती एखाद्या PHCला द्यायची किंवा देवळीसारख्या मोठ्या रुग्णालयाला किंवा पुलगावसारख्या मोठ्या रुग्णालयाला ठेवायचं, म्हणजे त्याचा फायदा या विधानसभेमध्ये सगळ्यांना झाला पाहिजे. या दृष्टीने आपण या ठिकाणी प्रयत्न करू. ट्रेनिंग सेंटरचा विषय तुम्ही सांगितला मॅडम, एक चांगली गोष्ट आहे. 3.5 करोड रुपयाचा एक चांगली वास्तू आपल्या डोळ्यापुढे उभी होऊन आलेली आहे. त्या ठिकाणी हॉस्टेल आहे, त्या ठिकाणी ट्रेनिंग घ्यायला येणारे सगळे लोक रहिवासी स्वरूपात येणार आहे, म्हणजे हॉस्टेल आहे म्हणजे त्या ठिकाणी राहतील, सगळ्या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध होईल. म्हणजे नाचणगाव सारख्या ठिकाणी एक ट्रेनिंग सेंटर होणं ही पण आपल्याला भूषणावह गोष्ट आहे. आणि विशेष करून आता सरांनी सांगितलं, कुठं गेलं आपले वाटाणेजी, आता मला वाटलंच तरी तुम्ही तुमच्या हाती माईक असला का काहीतरी कारभार करताच तुम्ही. आता त्यांनी आमच्या देवळीचे आहे ना, आमच्या शेजारी राहतात ते, त्याच्यामुळे त्यांचा कारभार मला चांगला माहिती आहे आणि चांगला कारभार करता तुम्ही, काही विषयच नाही. म्हणजे विशेष करून या ठिकाणी त्यांनी सांगितलं, तिकडे जेव्हा आम्ही स्टोअरला गेलो त्यावेळेस ते लगेच माझ्या बाजूला आले, भाऊ म्हणे हे पाणी पहा म्हणे कसं आहे. मी म्हटलं मग इथं गट्टू लावायचे आहे म्हणे. म्हटलं मग पैसे द्या म्हणे. म्हटलं चला इकडे. आणि वाहन शेडचा सुद्धा विषय वाटाणे सर तुम्ही सांगितला, 10 लाख रुपये तर ऑलरेडी फर्निचरसाठी आपण मंजूर केलेले आहे, तो तर काही विषयच नाही. आणि त्याच्या व्यतिरिक्त 10 लाख रुपये वाहन शेडसाठी सुद्धा आपण उद्याच पत्र देऊ, त्याची चिंता करू नका. म्हणजे एक खऱ्या अर्थाने वाहन शेड झालं, ट्रेनिंग सेंटर झालं, त्याच्यामध्ये गट्टू पण होऊन जाते आणि 10 लाख रुपयाचं फर्निचर आणि बाकीच्या सुविधा तुमच्याकडे आलेल्याच आहे, ऑपरेशन थिएटरपासून सगळं. तर ECG करतो का आपण? चालू आहे. एक्सरे मशीन पाहिजे, होणार नाही, टेक्निशियन नाही आहे, तर पुलगाव जवळ असल्यामुळे तिकडे पाठवतो. ठीक आहे, सगळं झालं म्हणजे एखादी एक्सरे मशीनही मागून घ्या ना, हरकत काय आहे. टेक्निशियन एक टेक्निशियन देणं एवढाच विषय आहे ना, तर हरकत नाही. कारण या ठिकाणी प्रशस्त बिल्डिंग आहे, फक्त.